पहिलं तर नवीन चित्रपटाच्या खूप शुभेच्छा. चित्रपटाबद्दल आणि तुझ्या भूमिकेबद्दल काय सांगशील?
आतली बातमी फुटली हा 19 सप्टेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय. आणि चित्रपटाबद्दल सांगेन तर म्हणजे तुम्ही टीजरमध्ये जे पाहिलं ते आहेतच, पण त्याच्या बरोबरीने आणखी काही गोष्ट आहे ती आत्ता 19 तारखेला सगळ्यांना कळेलच. पण एक रिक्षा ड्रायव्हर आहे, एका मुलीचा बाप आहे आणि एका प्रॉब्लेममध्ये आहे, पण त्यातून पळापळ करता करता तो अचानकपणे डॉक्टर मोहन आगाशे सरांच्या घरी येतो आणि तिथून एक गोष्ट वेगळी सुरू होते. सो अशी एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. सो माझी भूमिका सचिन नावाचं कॅरेक्टर आहे. एवढंच सांगेन सध्या, पण गंमत आहे सिनेमात. आणि विशाल गांधी आमचे सर जे दिग्दर्शक आहेत, जैनेश आणि विशाल गांधी सर, यांनी सांगितलेलं आहे की हा एक कॉमेडी ड्रामा नाही आहे, तर ड्रामा कॉमेडी आहे. त्यामुळे ड्रामा पहिला आहे, नाट्य ह्या सिनेमात खूप आहे आणि त्याच्यावर सिच्युएशनल विनोद आहेच, त्यामुळे गंमत येईल लोकांना पाहताना.
तू आता म्हटलंस की एका मुलीचा बाप आहे, तर मुलीचं आणि बापाचं नातं कसं सांगशील, काय सांगशील त्या नात्याबद्दल?
अरे इंटरेस्टिंग आहे, म्हणजे ती एक तर त्रिशा आणि माझं नातं पण कमाल आहे आणि त्या सिनेमातलं मिनूचं आणि त्या सचिनचं नातंही कमाल आहे. हसतात खेळतात एकत्र, आई नाही आहे त्यामुळे त्याच्याशी आई बाप हा सचिनच आहे. तर आम्ही जाम मजा केली आणि चंद्राची गोष्टमध्ये ते आमचं कनेक्शन दिसून पण येतं, तेच मुवमेंट खूप कमाल आहेत.
या चित्रपटात रिक्षावाल्याचं पात्र आणि दे धक्कामध्ये टमटम चालवली आहेस आणि इथे रिक्षा, तर काय अनुभव किंवा एखादा किस्सा सांगशील या दोघांना रिलेट करणार किंवा वेगवेगळा आहे?
नाही, गाडी लहान मुलं आले की माझ्याकडे जरा माझं जरा म्हणजे आहेत मला ते कनेक्शन, त्यामुळे इथे पण टॅक्सी होती, आता थांबायचं नाहीला, लहान मुलगी पण होती, त्यामुळे चांगलं आहे. आणि रिक्षा चालवायला 2-3 शॉर्ट्समध्ये चालवली आहे, पण गंमत आली आहे, ते मजा येते चालवायला रिक्षा ती. आता नाही, आता डायरेक्ट बटन स्टार्टवर सुरू होतं, पण गंमत आहे.
कलाकारांमध्ये अनेक बातम्या येतात, त्यातली आतली बातमी फुटली ह्याला अनुसरून तुझ्या आयुष्यातली एखादी बातमी आहे का जी तुला अशी वाटते की ती आतली बातमी आणि ती फुटली नाही पाहिजे किंवा फुटली पाहिजे आता?
अशी कुठली बातमी ॲक्च्युली नाही आहे की आतली बातमी, आपलं सगळं कलाकारांचं तसं ओपनच असतं जे काय असतं ते.
बरोबर.
त्यामुळे अशी कुठली आतली बातमी नाही फुटली.
आणि तू रॅप सॉन्ग गाणार आहेस या चित्रपटात, तर घरी सांगितलं असशीलच ना की मी रॅप गाणार, तर घरच्यांच्या रिॲक्शन काय होता?
नाही, स्वरा हिरेला माहिती होतं मी गाणार आहे ते आणि <clears throat> त्यांनाही ते आवडलंय ते गाणं, त्यामुळे अशी रिॲक्शन नसते, पण गातो तू वा बेस्ट बेस्ट तसं होतं.
गौतमी पाटीलचा आणि तुझा डान्स आहे यामध्ये, तर तुला जेव्हा समजलं की गौतमी पाटील सोबत तुला ऍक्ट करायचं, तेव्हा तुला असं वेगळं काही वाटलं का किंवा बर्डन किंवा आणखी काही?
नाही, मला उलट आनंद झाला कारण त्या गाण्याची गरज गौतमी पाटील होती, कारण ते सखूबाई गाणं आहे, एक थोडं आयटम नंबर आहे, मग तो सिनेमाच्या अशा ठिकाणी येतो जिथे आणखी सिनेमा पेसी होतो आणि ती कमालीने नाचली यार, त्यामुळे असं दडपण नव्हतं, एवढं एक्साइटमेंट होती, कारण मी पण तिला क्वचित भेटलो होतो, माझ्या धिंगाणाच्या सेटवर भेटलो होतो, स्टारच्या इव्हेंटला भेटलो होतो, पण नाचताना गंमत आली.
चित्रपटाबद्दल वेगळं काय सांगशील?
विषय खूप मस्त आहे या सिनेमाचा आणि वेगळे पण हेच आहे की नवीन लेखक, दिग्दर्शक ही नवीन मंडळी आहेत. हिंदीमध्ये खूप कामं केलेली मंडळी आहेत, पण ते मराठी सिनेमा करतायत आणि त्यांचा विषय इंटरेस्टिंग आहे. म्हणजे याच्यात जोड्या खूप इंटरेस्टिंग आहेत. माझी आणि त्रिशाची जोडी आहे, प्रीतम आणि विजय निकम सरांची जोडी आहे, विजय निकम सर आणि भरत गणेशपुरे सरांची जोडी आहे, डॉक्टर मोहन आगाशे सर आणि रोहिणी त्यांची जोडी आहे, डॉक्टर मोहन आगाशे सर आणि सिद्धार्थची जोडी आहे. मला वाटतं की हे जे कॉम्बिनेशन आहेत ना, हे नवखे पण आहे. आम्ही सगळेजण एकमेकांवर पहिल्यांदाच काम करतोय. म्हणजे विजय निकम सरांबरोबर आणि भरत गणेश सरांबरोबर मी काम केलंय, पण प्रीतमबरोबर पहिल्यांदा काम करतोय किंवा डॉक्टर मोहन आगाशे सरांबरोबर पहिल्यांदा काम करतोय, त्रिशाबरोबर पहिल्यांदा काम करतोय, रोहिणीताईंबरोबर पहिल्यांदा काम करतोय आणि सगळे हे नवीन आहे. त्यामुळे नव्याचं नवे पण खूप कमाल आहे. त्यामुळे हीच नवीन गोष्ट आहे या सिनेमातली. गोष्ट इंटरेस्टिंग आणि सगळी लोक नव्याने काम करतात.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
नाही, मी नेहमीच आवाहन करत असतो, त्यांना सांगत असतो की मराठी सिनेमा प्रेम करता, प्रत्येक मराठी सिनेमा प्रेम करता. त्यामुळे आमचा सिनेमा येतो आतली बातमी फुटली, नक्की बघा 19 सप्टेंबरपासून तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये.